सामर्थ्यवान बना. ही जबाबदारी आपली पहिली ब्रह्मचर्य आश्रममध्ये. दुसरा आश्रम आहे गृहस्थ आश्रम. तर गृहस्थ आश्रममध्ये पंचवीस वर्षानंतर गृहस्थ आश्रम. आता पंचवीस वर्ष नाही आहे, आता थोडं लेट होत आहे, तीस वर्ष पण होऊन जाते. गृहस्थ आश्रममध्ये लग्न करतो तेव्हा गृहस्थ आश्रममध्ये प्रवेश करतो. लग्न करतो तेव्हा जबाबदारी वाढते, है ना. एक असतो दोन होते, जर डबल जबाबदारी होते, नंतर तीन तीन जबाबदारी, है ना. तर आपल्याला गृहस्थ आश्रमामध्ये गेल्यावर आपले बालबच्चे होते. हां, तर आपली काय जबाबदारी आहे? त्यांना चांगलं शिक्षण द्या, मुलांना आपल्या चांगलं शिक्षण द्या, चांगले संस्कार द्या, त्यांना पण शिकवा आणि काही धन अर्जित करू शकेल असे त्यांना सामर्थ्यवान बनवा. आणि आपलं जे गृहस्थ आश्रम आहे आहे ते चांगल्या तऱ्हेने आपण पार पाडवा. नंतर पन्नास वर्षानंतर वानप्रस्थ आश्रम. पहिले वानप्रस्थ आश्रममध्ये जंगलात चालले जातात बिचारे. पन्नास वर्ष झाले की जंगल में चले जाते थे. अब जाना है किसी को जंगल में पचास वर्ष के, पचास साल के बाद? इधर ही रहना ना. तो वानप्रस्थ आश्रम में हम हमारे बच्चों को, बच्चों की शादी करते हैं, मुलांचं लग्न करतो आणि आपली जी जबाबदारी आहे ते आपण आपल्या मुलांवर टाकतो, मुलांना देतो, है ना. आपली जबाबदारी मुलांना देतो. नंतर मुलांचं लग्न झाल्यावर आपण त्याच्यात काही दखलगिरी नाही करायची. हम्म, काही सासवांना असतं सवय, सुनेने किती वापरलं, जास्त वापरलं, असं केलं, तसं केलं, हां. पण नंतर आपली काही जबाबदारी राहत नाही. वाचवेल ते त्यांचं आहे, वापरेल ते पण त्यांचंच आहे. त्यांना काही आपण त्याच्यात दखलगिरी करायची नाही, है ना. आणि सलाह सूचन बिना मागितल्या कोणाला सलाह सूचन नाही द्यायचे. सलाह सूचन पण आवडत नाही कोणाला दिलेले. हे मला आता शिकवणारी आली म्हणून, है ना. मला नाही येत नाही का? मला सगळंच समजतंय, हे कोण शिकवणार आहे? सलाह सूचन बिना मागितल्याने द्यायचे नाही. हे वानप्रस्थ आश्रम. संन्यास आश्रम पंच्याहत्तर वर्षानंतर संन्यास आश्रम येतो. त्याच्यात आपली काहीच जबाबदारी राहत नाही. सगळ्याच जबाबदारी आपण निभून निवृत्त होऊन जातो. आपण काय म्हणतो, पण आपण आपल्या मुलांचे लग्न करून देऊ, सगळ्या जबाबदारीमधून मुक्त झाल्यावर आपण देवधर्म करू.
असं म्हणतो ना, आता जवानपणी काही देवधर्म थोडा करायचा असतो असं म्हणतो. पण पंच्याहत्तर वर्षानंतर देवधर्म करू शकतो? पाय चालतात, डोकं काम नाही करत, पाय चालत नाही, हात चालत नाही, कसे तुम्ही देवधर्म करणार आहे? हा, म्हणून जवानीमध्ये जेवढं तुमच्याकडून झालं, असं नाही म्हणत की देवदेवच करा, पण जेवढं झालं तेवढं जवानीतच आपण पूजा पाठ अर्चना जे पण करायची असली ते जवानपणी करून घ्यायची आहे. कारण की देवाला चिमलेलं फूल आवडत नाही. आपण चिमलेलं चिमलेलं चांगले तऱ्हेने निभावू शकू असे हे चार समिधा तुम्हाला दिली आहे. समिधा पकडा, एक समिधा अशी पकडा. आपलं जीवन स्निग्ध रीते सरळतेने पसार हो म्हणून आपण हे दोनही छोर असे तुपात बुडवायचे. फक्त समजून घ्या आता, दोनही छोर असे तुपात बुडवायचे, पकडायचे. इथून मंत्र बोलेल स्वाहा म्हटल्याबरोबर ते अग्निनारायणच्या देवा याच्यात अग्नीमध्ये असं होमायचं. कळलं सगळ्यांना? एक एक वेळा एक एक घ्यायची, असे चार वेळा करायचे.
वेदस्तेन दस्व वर्धस्व चेद्वर्धय चास्मन् प्रजया पशुर्भि ब्रह्मवर्चसेन अन्नादेन समेधय स्वाहा.
स्वाहा म्हटल्याबरोबर अंदर गेलं पाहिजे. स्वाहा म्हटलं म्हणजे अग्निनारायणचं मुख खुलते, उघडते, तेव्हाच आतमध्ये तुरंत ते गेलं पाहिजे. हे अग्निनारायण भगवान साक्षात आहे, यांना तुम्ही जे पण द्याल ते त्यांना स्वीकार्य, ग्रहण करून घेईल, जे तुम्ही द्याल ते. पण स्वाहा म्हटलं म्हणजेच टाकायचं, त्याच्या आधी टाकायचं नाही. दुसरी घ्या आता.
ओम समिदाग्निदुवस्य द्रुते बोधयातिथिम् आस्मिन् हव्याजुहोतना स्वाहा. इदमग्नये इदं नमः.
ओम सुसमिदा, तिसरी,
ओम सुसमिदाय शोचिषे घृतं तीव्रं जुहोतना अग्नये जातवेदसे स्वाहा. इदं जातवेदसे इदं नमः.
ज्याचं हवन कुंड पेटत नसेल त्यात कापूर टाका थोडंसं. चौथं घेऊन घ्या, पेटलेलं आहे हवन कुंड तुमचं? हा, ठीक आहे, घ्या मग चौथी समिधा.
धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा.
इदं गायत्री इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् इदं गायत्री इदं नमः.
स्वाहा.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्री इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा.
इदं गायत्री इदं नमः.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्री इदं नमः.
ॐ
भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्री इदं नमः.
ॐ
भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्री इदं नमः.
ॐ भूर्भुवः स्वः
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्
स्वाहा. इदं
इदं गायत्री इदं नमः.
अनिष्टमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्री इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्री इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं।
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्रे इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्रे इदं नमः. पितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्रे इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्रे इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्रे इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्रे इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्रे इदं नमः. महामृत्युंजय मंत्राहुतिः.
सबको दीर्घायुष्य प्राप्त हो. सब ये मंत्र महामृत्युंजय मंत्र मृत्यु के मुख से हमें वापस ला सकता है. सब लोग बैठ के अगर महामृत्युंजय मंत्र करेंगे तो इतनी ताकत है उसमें कि मृत्यु टल जाता है. इसीलिए कहते हैं कि हम घर से बाहर जब निकलते हैं तो महामृत्युंजय मंत्र बोल के निकले, भगवान का नाम लेके. आपण काय म्हणतो, चाललो मी, चाललो मी नाही, येतो मी, मी जाऊन येतो असं.
यो यो न प्रचोदयात् स्वाहा.
इदं गायत्रे इदं नमः.
त्रिदं ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं
इदं गायत्री ओम
इदं नमः. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा.
इदं गायत्रे इदं नमः. ॐ भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं नमः। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं गायत्री इदं नमः। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं गायत्री इदं नमः।
महामृत्युंजय मंत्राहुति. सबको दीर्घायुष्य प्राप्त हो, सब निरोगी रहे, सबकी सुखाकारी बनी रहे, ऐसी भावना के साथ महामृत्युंजय मंत्र की आहुति यज्ञनाथ भगवान को अर्पण करेंगे.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। इदं महामृत्युञ्जय इदं नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। इदं महामृत्युञ्जय इदं नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। इदं महामृत्युञ्जय इदं नमः.
आपण यज्ञनाथ साक्षात आहे अशी आहुती घेऊन फेकाय, फेकू नका कोणी, दूर पडत असेल तर जवळ या, पण फेकू नका.